कोणाचं तरी आयुष्य आपल्याशिवाय अपूर्ण असणं यासारखं बेस्ट फिलिंग जगात कोणतंच नाही. आयुष्य एकच आहे, पण त्याला चांगल्या प्रकारे जगलं ना तर एकच खूप आहे. जमाना खराब आहे, पण आपले मित्र खतरनाक आहेत. आयुष्य एक पुस्तक आहे ज्याच्यामध्ये हजार पाने आहेत जे मी अजून वाचले नाहीत. आयुष्यात असं काहीतरी बना की लोकांनी तुमची येण्याची वाट बघितली पाहिजे, जाण्याची नाही. तसं जीवन खूप सुंदर आहे, फक्त वाट दाखवणारे कोण आणि वाट लावणारे कोण हे समजायला हवं. आयुष्यात सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती आपल्यासोबत असणं. श्रीमंत मुलगा निवडण्याच्या नादात काही आईवडील आपल्या मुलीला अशा व्यक्तीच्या हातात देतात जो तिला आयुष्यभर खेळ समजतो. जगासमोर हारलात तरी चालेल, पण स्वतःच्या मनात कधीच हारलेला समजू नका. स्वतःला सुधारण्यात इतकं व्यस्त व्हा की तुम्हाला दुसऱ्यांच्या चुका शोधण्यात वेळच मिळणार नाही. स्वतःला कधीही कमी समजायचं नाही, काम करायचं आणि रुबाबात जगायचं. आयुष्यात खुश राहायचं असेल तर लोकांशी इमोशनली अटॅच होणं सोडून द्या. तोड बोलून तुटत नसतं, सोड म्हणून सुटत नसतं, लागलेली ओढ काही केल्यास मिटत नसते. जीवन जगायचं असेल तर त्रास हा सहन करायला शिका. मेल्यानंतर तर आगीच्या पण वेदना होत नसतात. आनंद हा वयावर नाही तर तो तुमच्या मनावर अवलंबून असतो.